नमस्कार मी पंजाब डक आज आहे सव्वीस एप्रिल दोन हजार तेवीस आजपासून शेतकऱ्याला एक अंदाज देणार आहे कारण की तातडीचा अंदाज आहे कारण की आज सव्वीस एप्रिलला राज्यामध्ये सांगायचं झालं तर पाऊस येणार आहे तो तो पाऊसमध्ये संभाजीनगर जिल्हा त्याच्यानंतर सम जालना जिल्हा त्याच्यानंतर नगर जिल्हा त्याच्यानंतर लातूर जिल्हा बीड जिल्हा त्याच्यानंतर नांदेड जिल्हा तुळक ठिकाणी त्याच्यानंतर हिंगोली यवतमाळ ಅಕುಲ ವರ್ಧಾ ನಾಗಪುರ್ ಭಂಡಾರ ಗುಂಡಿಯಾ ಚೆಮ್ಮಕ್ಕೂ ಚಂದ್ರಪುರ್ ಅಮರಾವತಿ ಬುಲ್ಡಾನ ಜಿಲ್ಲಾ तुरळक ठिकाणी आज म्हणजे बऱ्याच ठिकाणी ह्या जिल्ह्यामध्ये हा अवकाळी पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात आणि ज्या ठिकाणी पाऊस नाही पडला ना त्या ठिकाणी होईल रात्री ज्याला असं खूप जोरात वारं येईल म्हणून हे अंदाज लक्ष या आणि कुठेतरी तुळक असे थेंब बे म्हणून अंदाज लक्षात हा पाऊस सर्व दूर पडणार नाही कारण की हा अवकाळी पाऊस असतो सर्व दूर पडत नसतो म्हणून हे अंदाज लक्ष येतो या पावसामध्ये वाऱ्याचं प्रमाण जास्त म्हणून हे देखील सर्वांनी लक्षात येतं पण राज्यामध्ये आज सव्वीस एप्रिलला उद्या सत्तावीस एप्रिलला मात्र तो पाऊस काय होईल लगेच पुन्हा राज्यात म्हणजे कर्नाटक आणि आंध्र प्रदेश त्या राज्यात पडणार असल्यामुळे त्याच्यामुळे काय होईल त्याच्या सीमालगत म्हणजे कोल्हापूर जिल्हा सांगली जिल्हा त्याच्या सांगली जिल्हा धाराशिव लातूर त्याच्यानंतर नांदेड जिल्हा त्याच्यानंतर यवतमाळ ह्या म्हणजे भागाकडे परत उद्याच्या सत्तावीस तारखेला पुन्हा पाऊस सुरू आहे पण तो पाऊस म्हणजे जास्त सर्व जो पडणार नाही फक्त अवकाळी स्वरूपात असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात पण त्या राज्यातल्या सर्व शेतकऱ्याचा कांदा काढणी चालू तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की जनता कांदा काढणी तुम्ही काय करा कांदा घरात वाळू घातलेली सगळ्यांनी हळद शिजलेली त्यांना सांगू इच्छित सांग तुम्ही काय करा दोन मे पर्यंत दोन मे दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही काय करा तुम्ही तुमच्या हळद झाकण्याची तयारी ठेवा कारण की राज्यामध्ये तीन मे पासून तर तीन चार पाच सहा सात मे पर्यंत राज्यात परत जरा चांगलं खराब वातावरण याच्यापेक्षा जास्त खराब वातावरण होणार आहे वारा अवकाळी पावसाची शक्यता आहे म्हणून हा नजला घ्यायचं म्हणजे राज्यामध्ये तीन मे ते सहा मेच्या दरम्यान परत अवकाळीच्या सावट आहे म्हणून हे लग्न पण राज्यात मात्र आणखीन आणखीन दोन दिवस म्हणजे सव्वीस सत्तावीस तारखेला सव्वीस सत्तावीस तारखेला देखील वातावरण सव्वीस सत्तावीस आणि अठ्ठावीस तीन दिवस मात्र तुम्हाला सांगतो कर्नाटक आणि आंध्र प्रदेश या भागावर तेलंगणाकडे पाऊस पडल्यामुळं पडणार आहे त्याच्यामुळे काय झालं त्या अवकाळी काय होणार आहे की म्हणजे इकडं सांगायचं सीमालगत कोणते धर्माबाद त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्याचे कंधार तालुका त्याच्यानंतर इकडं अक्कोलकोट त्याच्यानंतर लातूर जिल्ह्यामध्ये तिकडून औसा उमरग्याचा भाग त्याच्यानंतर इकडं जत उमदी उमदी त्याच्यानंतर कोल्हापूर सांगली राधानगरी या भागाकडे म्हणतात हे दोन तीन दिवस आणखीन अवकाळीचे सत्र चालूच राहील म्हणून हे आंध्रला खायला पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की दोन मे पर्यंत तुम्ही काय करा तुम्ही तुमचा कांदा काढून दाखवून ठेवा कारण की तीन मे पासून जरा वातावरण जरा चांगलाच बदल होणार आहे म्हणून हा दर लक्षात की आज मात्र राज्यामध्ये रात्रीच्या सर्वांनी काळजी घ्यायची कारण की आज रात्री वारं खूप सुटणार आहे म्हणजे रात्रीच्याला त्याला वारं सुटणार आहे जिथे पाऊस नाही पडला तिथे निश्चित वारं येणार आहे म्हणून हा जर लक्षात अचानक वातावरण लगेच एक मे चे दिलं जाईल धन्यवाद